या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना ठाकरे गटावर टीका केलेली आहे. ठाकरेंची शिवसेना देशाचा इतिहास विसरले याचं दुःख असल्याचं फडणवीस यांनी सांगितलंय. आता युद्धजन्य परिस्थिती असेल किंवा देशावर झालेला हल्ला असेल, अशा वेळेस विरोध करणं, मूर्खासारखी वक्तव्य करणं सुरू आहे. देशाची जनता त्यांना माफ करणार नाही असं फडणवीस म्हणाले. बांगलादेशच्या युद्धावेळेस अटल बिहारी वाजपेयी यांनी इंदिरा गांधी यांना समर्थन दिलं होतं असंही त्यांनी सांगितलं. भारत देशातील सर्वच पक्षांनी कधी राजकारण यामध्ये केलं नाही, हा देशाचा इतिहास असल्याचं त्यांनी म्हटलंय आणि आपली प्रतिक्रिया सुद्धा दिली आहे.
अतिशय या गोष्टीचं दुःख आहे की या देशाचा इतिहास ते विसरले. या देशाचा इतिहास असा आहे की युद्धाची वेळ असो, युद्ध सदृश परिस्थिती असो, देशावर हल्ला असो, देशाच्या संदर्भात एखादा विषय असो, या देशातल्या पक्षांनी कधी पक्ष बघितलेला नाही आहे. अक्षरशः बांगलादेशच्या युद्धामध्ये ज्या काळामध्ये खूप टोकाची लढाई चालली होती पक्षापक्षांमध्ये, त्याही वेळी श्री अटल बिहारी वाजपेयीजीने, स्वर्गीय श्री अटल बिहारी वाजपेयीजीने स्वर्गीय श्रीमती इंदिराजींना पूर्ण समर्थन दिलं होतं. हीच या देशाची परंपरा राहिली आहे. पण अशाही परिस्थितीमध्ये विरोध करणं, उपहास करणं, मूर्खासारखे स्टेटमेंट देणं, हे जे काही उबाठाकडनं चाललेलं आहे, देशाची जनता माफ करणार.
विरारच्या बोळींज परिसरामध्ये एक मन हेलावून टाकणारी घटना घडलेली आहे. एका सात महिन्याच्या बाळाचा इमारतीच्या एकवीसव्या मजल्यावरून पडून करुण अंत झालाय. विशेष म्हणजे आईच्या कुशीतून हे बाळ खाली पडलंय. बाळ खाली पडत असताना जन्मदात्री आई काहीच करू शकली नाही. हा प्रकार समोर आल्यानंतर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. ही घटना विरारच्या बोळींज येथील रॉयल विले परिसरात घडली. घटनेच्या वेळेस बाळाची आई बाळाला हातात घेऊन घराची खिडकी बंद करीत होती. ती खिडकीच्या दिशेने जात असताना फरशीवर सांडलेल्या पाण्यावरून तिचा पाय घसरला आणि महिलेचा तोल गेला आणि तिच्या कुशीतलं बाळ थेट खाली पडलं. या प्रकरणी बोळींज पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली आहे. दिंडोरी तालुक्यातील वनारवाडी शिवारामध्ये चारा कापण्यासाठी गेलेल्या वीस वर्षीय युवतीचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. शुक्रवारी संध्याकाळच्या दरम्यान ही घटना घडली आहे. पायल राजेंद्र चव्हाण असं या मृत व्यक्तीचं नाव असून नाशिक कळवण रस्त्यावर वाघाड कॅनल लगत राजेंद्र चव्हाण यांच्या वस्तीवर त्यांची मुलगी पायल ही गुरांना चारा आणण्यासाठी गेली होती. बिबट्यानं तिच्यावर हल्ला केला. यावेळेस नातेवाईकांनी तातडीनं धाव घेत बिबट्याला पिटाळून लावलं. मात्र हल्ल्यामध्ये ती गंभीर जखमी झाली होती. तिला दिंडोरी रुग्णालयात दाखल केलं असता तिथे तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाला एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत. पालघर जिल्ह्यामध्ये पावसाच्या दिवसात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. जिल्ह्यातील जलाशयातील पाण्यामधून मुंबई, वसई, विरार, मीरा भाईंदर अशा शहरी भागातील नागरिकांची पाण्याची तहान भागवली जाते. असं असताना पाणी वितरणाचं योग्य नियोजन नसल्यानं तसंच जलजीवन मिशनचं काम अतिशय संथगतीनं सुरू असल्यानं जिल्ह्यातील पूर्व भागात असलेल्या मोखाडा, जव्हार, विक्रमगड, वाडा तालुक्यातील सहा गावं आणि पंचावन्न वाड्यांमध्ये पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. आपल्याला हक्काचं पाणी मिळत नसून हेच पाणी मुंबईसारख्या इतर भागांमध्ये नागरिकांना दिलं जात आहे आणि इथल्या नागरिकांना पाण्यासाठी टंचाई निर्माण होते. टँकरच्या माध्यमातून दररोज पन्नास पेक्षा अधिक फेऱ्यांच्या माध्यमातून पिण्याचं पाणी इथे पुरवलं जात आहे. दोन हजार एकोणीस मध्ये केंद्र सरकारनं जलजीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत प्रत्येक घरात नळानं पाणी पोहोचलं जाणार होतं असं म्हटलं होतं. जिल्ह्यात सर्वत्र या योजनेचं काम देखील सुरू आहे. मात्र या योजनेसाठी शेकडो कोटी रुपये खर्च करून सुद्धा अजूनही योग्य नियोजनाअभावी जलजीवन योजनेचं काम झालेलं नाही. तसंच या योजनेतील भ्रष्टाचार, अधिकाऱ्यांची उदासीनता यामुळे अजूनही पाणी टंचाईची समस्या कायम आहे. या संपूर्ण गोष्टीचा संबंधित गटविकास अधिकारी यांनी आढावा घ्यावा आणि झालेल्या कामाचा दर्जा तपासावा असं पालकमंत्री गणेश नाईक यांनी सुद्धा सूचित केलंय. काश्मीरमध्ये पहलगाम इथं पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली आहे. कोल्हार, अहिल्यानगर इथल्या हिंदुत्ववादी सामाजिक धार्मिक संघटनांनी या घटनेच्या निषेधार्थ आणि दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थ आणि व्यापारी यांच्याकडून घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. कोल्हार शहरातील माधवराव खर्डे पाटील चौकात हल्ल्यातील निष्पाप मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. मुस्लिम बांधव देखील यावेळेस मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शहरातील आस्थापना मालकांनी सकाळीच आपली दुकानं आणि व्यवसाय हे स्वतःच यासाठी बंद ठेवले होते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.